तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या युगामध्ये इंस्टाग्रामवरती व्हिडिओ upload करायचं हे बऱ्याच लोकांना माहीत आहे, पण काही काही लोकांना माहीत नाही. त्यासाठी मी तुम्हाला आज इंस्टाग्रामवरती एकदम बरोबर व्हिडिओ upload कसं करायचं ज्याने तुम्हाला व्ह्यूज, लाईक, फॉलोअर्स ते येत येतील, पार नक्की येतील, शंभर आणि एकशे एक टक्का मी सांगतो मित्रांनो. तुम्ही जर मी सांगले त्या प्रकारे जर व्हिडिओ upload केला तर तुम्हाला नक्कीच इंस्टाग्रामवरती व्ह्यूज येतील म्हणजे येतीलच, आणि तुमचे फॉलो पण फॉलोअर पण वाढतील आणि तुम्ही एकदम असं जेन्युइन फॉलोअर वाढू शकता. तर इथून पुढचा व्हिडिओ मी माझ्या मोबाईल स्क्रीनवरती दाखवतो. तर चला माझ्या मोबाईलच्या स्क्रीन ओपन करायचे आहे. त्यानंतर ना बॅक घ्यायचं आहे आणि तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर ना इथं सर्च करायचं आहे Insta editor. Insta editor search केल्यानंतर ना तुम्हाला एक अशा प्रकारचं एक हे येईल. तुम्हाला हे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला हे बॅक करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला हे इन्स्टा एडिटर ओपन करायचं आहे. इन्स्टा एडिटर ओपन हो व्हायच्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर ना तुम्हाला इथं एक प्लसचा आयकन दिसेल. तुम्ही जर नवीन I D खोलली तुम्हाला इथं एक व्हिडिओ प्लसचा आयकन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि गॅलरी गॅलरीवर दाबायचं आहे. दाबल्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला तुमचा व्हिडिओ चूज करायचा आहे. तुमचा कोणता पण व्हिडिओ असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओ घेतल्यानंतर ना व्हिडिओ टिकचं ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. टिक केल्यानंतर ना तुम्हाला एडिटिंगचं ऑप्शन खुलेल. तुम्हाला जर एडिटिंग करायचे असेल इथे मित्रांनो इथे एडिटिंग करू शकता, डबल इथे एडिटिंग करू शकता. बरेच ऑप्शन आहे एडिटिंग करायचे, तुम्ही एडिटिंग करू शकता. पण तुम्हाला एडिटिंग करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथं एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. इथं वरती एक्सपोर्ट आहे ना, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना इथं इंस्टाग्रामचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना तुम्ही डायरेक्ट इंस्टाग्रामवरती जाशाल. त्यानंतर ना तुम्ही इथं हे टाकायचं आहे, रील्स हे टाकायचं. तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही हे भरा, हे नाही का, सर्व तुमच्या पद्धतीने भरा. पण मित्रांनो, तुम्हाला रील्स टाकायचा एक फिक्स टाईम सांगू का? तो म्हणजे सक सकाळी सात ते संध्याकाळी सात. म्हणजे सकाळी सात वाजता तुम्ही रील टाकली तरी एवढे चान्स नाही राहते व्ह्यू जायचे, पण संध्याकाळी सात वाजता टाकल्यावर तुम्हाला चान्स राहते व्ह्यू जायचे, कारण की पाच वाजता सर्व लोक फ्री होतात. त्यानंतर ना तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे, ओके दाबायचं आहे आणि तर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, माझे इथं ही रील्स येत आहे. थोड्या वेळात पहा पहा मित्रांनो, ही माझी रील्स आलेली आहे मित्रांनो. बघा, ही बघा मित्रांनो, ही माझी रील्स आलेली आहे. अशाने रील्स टाकल्या तर तुमच्या व्हिडिओवरती खूप लवकर व्ह्यूज येतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉग पुढच्या व्हिडिओत.